शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व रुग्णालय मिरज येथे विविध अत्याधुनिक यंत्रसामुग्री व साधनसामुग्री याचा लोकार्पण सोहळा हा पालकमंत्री सुरेश खाडे, खासदार संजय काका पाटील यांच्या उपस्थितीमध्ये संपन्न झाला. यामध्ये शासकीय रुग्णालय मिरज राज्यातील उत्तम रुग्णालय करण्यासाठी, सांगली जिल्ह्यातील गरीब गरजू रुग्ण महागडे उपचार मिरज शासकीय रुग्णालयात मिळण्यासाठी जिल्हा नियोजन समितीमधून 12 कोटी रुपयांचा वेगवेगळ्या मशीनला निधी देण्यात आला आहे. यामध्ये मेंदूची सर्जरी करण्यासाठी मायक्रोस्कोप आणि लागणारे सर्व साहित्य, डोळ्याचे ऑपरेशन करण्यासाठी विविध मशिनरी, कान नाक घसा विभाग त्यातून एक करण्यासाठी face unit, audiometry, BERA machine, oil machine, drill machine, भूलतज्ञ विभागासाठी anaesthesia work station, autoclave machine, surgery विभागामध्ये ॲडव्हान्स सर्जरी करण्यासाठी laparoscopy unit, endoscopy unit, laser machine, ATO machine तसेच सर्जरी ICU अद्ययावत करण्यासाठी पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे यांच्या प्रयत्नातून जिल्हा नियोजन समितीमधून निधी देण्यात आला आहे. यावेळी पालकमंत्री डॉक्टर सुरेश खाडे, खासदार संजय काका पाटील, जिल्हाधिकारी डॉक्टर राजा दयानिधी, आयुक्त सुनील पवार, वैद्यकीय महाविद्यालय अधिष्ठाता डॉक्टर सुधीर ननंदकर, वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर रुपेश शिंदे, वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर प्रियंका राठी यांच्यासह डॉक्टर, नर्सिंग स्टाफ उपस्थित होता. यावेळी पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे तसेच खासदार संजय काका पाटील यांनी नेत्र तपासणी करून विविध मशीनचा आढावा घेतला.
राज्यामध्ये एक उत्कृष्ट रुग्णालय करण्यासाठी व सांगली जिल्ह्यातील गरीब गरजू रुग्ण उपचारासाठी इथं येतात, त्यांची सुविधा सगळ्या पुऱ्या व्हाव्या ह्यासाठी आज इथं आपण सिव्हिल हॉस्पिटलला 12 कोटी 30 लाखाच्या आपण लागणाऱ्या जरुरी मशीन आपण या उपलब्ध करून दिलेल्या आहेत. त्यामध्ये मेंदू सर्जरी करण्यासाठी मायक्रोस्कोप आणि बाकी त्याला लागणारं सगळं सामान ते दिलेलं आहे. डोळ्याचं ऑपरेशन करण्यासाठी विविध मशीनचा वापर करून त्या विविध मशीन आपण त्यांना दिलेल्या आहेत. कान घास नाक, कान नाक घसा ह्यामधले जे असतात ENT म्हणतो आपण त्याला, त्याचे सगळे मशिनरी, ऑपरेशन करणारे मशिनरी आपण त्यांना दिलेले आहेत. अनेस्थेसिया भूलतज्ञ त्यांच्यासाठी लागणारी सगळी उपक्रम हे आपण त्यांना दिलेले आहेत. सर्जरी विभागात हँड सर्जरी करण्यासाठी endoscopy, laparoscopy, laser machine, ETO machine, spine आणि ब्रेन सेट या सर्जरी ICU अत्याधुनिक करण्यासाठी ॲडव्हान्स ICU bed आपण त्यांना 10 दिलेले आहेत. अजून त्यांची जरुरी आपण त्या 15 बेड अजून त्यांचे पुढे आपण ते अरेंजमेंट करू. मेडिकल ICU सुधारणा करण्यासाठी dialysis machine, ECG machine, monitor, echo machine, सिरीज पंप असे अनेक उपकरणं आपण त्यांना दिलेले आहे. एक तर ती मशीन होती की जे आपण ऑपरेशनसाठी जे इक्विपमेंट वापरतो त्या इक्विपमेंटमध्ये ते स्वच्छ आणि रोग व दोषमुक्त व्हावेत त्यासाठी ते एक मशीन आपण दिलेलं आहे की जे उपकरणं हँडग्लोव्ज असतील, बाकी काय सगळं सामान असेल ऑपरेशनचं ते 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 रोगमुक्त व्हावं त्यासाठी ते एक मशीन आपण त्यात दिलेलं आहे. अशा विविध मशिनरी आज आपण इथं उपलब्ध केलेले आहे. काही दिवसामध्येच आपल्याला एक ECG machine आणि आपल्या CTM machine ह्या दोन्ही मशीन आपण इथं उपलब्ध करून देतोय. त्याचीही टेंडर निघालेलं आहे. हां, 25 कोटी रुपयाची आपण MRI देतोय आणि 10 कोटीचं काहीतरी CT scan, 10 कोटी CT scan देतोय. त्याची टेंडर निघालेली आहे. टेंडर झाल्यानंतर ताबडतोब त्या दोन मशीन म्हणजे अत्यावश्यक मशीन आता चांगली.